Welcome to Rashmi's Rasoi. Normal भेंड्याची भाजी तर सर्वांनाच माहिती आहे आणि ही बघा, ही भेंडी आपली नॉर्मल अशी दिसायला असतात. आणि नवधारी भेंड्याची भाजी पण माहिती आहे भरपूर जणांना. नवधारी भेंडी म्हटलं का अशी लाईट ग्रीन कलरची ही शेऱ्यांवाली भेंडी असतात. पण आज मी तुम्हाला वेगळी अशी लाल नवधारी भेंड्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. आम्ही एडवणला आशापुरा मंदिरात गेलो तर रस्त्यात आम्हाला खूप साऱ्या बायका ही भेंडी घेऊन बसलेल्या दिसल्या. मी ठरवलं चला तुमच्यासाठी पौष्टिक अशी आज लाल नवधारी भेंड्याची भाजी करूया. ह्या लाल नवधारी भेंड्यांना Red okra असं देखील इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. तर आज मी तुम्हाला ही लाल नवधारी भेंड्याची अशी पौष्टिक अशी ही भाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पौष्टिक अशी लाल भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपण ही तीनशे ग्राम लाल भेंडी घेतली आहेत. नंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई, एक ते दीड चमचा आलं लसूण क्रश यूज करणार आहोत. दीड ते दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. एक मोठ्या साईजचा कांदा देखील आपण चिरून घेतलाय. कढीपत्त्याची पानं, दोन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. कोथिंबीर घेतली आहे आपण थोडीशी, खवलेलं ओलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी ही भेंडी आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्या नॅपकिननी मी पुसून घेते आणि ह्याला आपण कापून घेऊया. तुम्ही हाताने पण कापू शकता किंवा चॉपिंग बोर्डवर. मीडियम साईजची कापून घ्यायची आहेत आपल्याला. सर्व भेंडी मी अशीच कापून घेते पुसून स्वच्छ. सर्व भेंडी आपण अशी ही चिरून घेतली आहेत गोल गोल. आता ही थोडीशी भाजून घेणार आहोत. नेहमीच मी भेंड्याची भाजी करताना भेंडी थोडी भाजून घेते म्हणजे ती चिकट होत नाहीत. गॅसवर मी हा तवा ठेवलेला गरम करत अगदी थोडंसं तेल घेणार आहे, एक ड्रॉप एवढं, आणि तव्याला व्यवस्थित आपण ग्रीस करून घेणार आहोत. आता ह्या तापलेल्या तव्यावर ही भेंडी आपण थोडी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवूनच उलटपालट करून ही मी व्यवस्थित भाजून घेते.
चार ते पाच मिनिटं झालीत ही भेंडी आपण मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घेतलेली. आणि हे बघा, भाजतानाच तुम्ही बघितलं असेल का हाय फ्लेमवर म्हणजे तवा तापल्यानंतर भेंडी घातल्यावर ह्या भेंड्यांचा जो लाल कलर आहे तो थोडा चेंज झालाय आणि आपली भेंडी पण व्यवस्थित भाजून झाली आहे. आता लगेचच ही भेंडी मी बाजूला काढून घेते आणि भाजीला फोडणी देणार आहे. भेंडीची भाजी बनवण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय. अगदी दोन टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत आपण ह्याच्यात. तेल आता गरम झालंय, कढीपत्त्याची पानं फोडणीला घालूया. नंतर राई घालणार आहोत, जिरं अर्धा चमचा. राई आणि जिरं थोडं तडतडलं का ही बारीक चिरलेली मिरची आणि हा कांदा आपण फोडणीला घालूया. मी हा एकच मोठ्या साईजचा कांदा घेतलाय, कारण का भेंडीच्या भाजीला आपण जास्त कांदा यूज करत नाही. कांदा थोडा तेलावर परतून घेतला की यात आपण आलं लसूण क्रश घालणार आहोत. क्रश जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लसूण चेचून आणि आलं अगदी बारीक चिरून यूज करू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियमवर करते आणि कांदा छान शिजवून घेते. कांदा आणि आलं लसूण क्रश छान आपलं शिजलं गेलंय. आता ह्या स्टेजला आपण गॅसची फ्लेम हाय करणार आहोत आणि हाय फ्लेमवर आपण ही भेंडी जी भाजून घेतलेली आहे ती ॲड करूया. भेंडी ॲड केल्यानंतर व्यवस्थित कांद्यामध्ये आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी हळद घातली तरी चालू शकते, पण नॉर्मली मी या नवदारी भेंडीमध्ये हळद यूज करत नाही. कांद्यामध्ये ही भेंडी छान आपण परतून घेतलीत आणि भाजल्यामुळे आता ही भेंडी लगेचच शिजली जातील. गॅसची फ्लेम आता मीडियमवर ठेवली आहे. ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा ही भेंडी परतून घ्यायची आहे आणि एक दोन मिनिटासाठी अशीच ती आपण लो फ्लेमवर शिजवायची आहे. दोन मिनिटं झालीत, ऑलरेडी ही भेंडी भाजून घेतलेली, त्यामुळे ही भेंडी शिजवायला वेळ नाही लागला. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवरच ह्याच्यावर आपण खवलेलं ओलं खोबरं घालणार आहोत.
एक दोन टेबलस्पून एवढं ओलं खोबरं आपण ॲड केलंय. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि हाय फ्लेमवर छान ही भेंडी आपण परतून घेऊया. झटपट अशी आपली ही नवधारी लाल भेंड्यांची भाजी रेडी झाली आहे. आता ही रेडी झालेली भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि पौष्टिक अशी नवधारी लाल भेंड्याची भाजी आपली रेडी झाली आहे. तुम्ही बघितलंच असेल, ही भेंडी आपण भाजून घेतल्यामुळे ही भेंडी असो किंवा हिरवी भेंडी, ही भेंड्याची भाजी आपली अजिबात चिकट बनत नाही आणि झटपट पण तयार होते. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही लाल भेंड्यांच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण एकदा तरी जर ही लाल भेंडी तुम्हाला मिळाली तर ही भाजी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ही नवधारी लाल भेंड्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या नवधारी लाल भेंड्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.